नमः गोविन्दाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः वासुदेवाय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः दामोदराय नमः वासुदेवाय नमः राज्यमाय नमः विक्रमाय नमः
होय हो.
नमः। इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, सर्वदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. प्रधान देवता महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका घटस्थमालक्ष्मी नमो नमः. विघ्नाथ सुमनोजलपोदयात भारत विद्यारम्भे विवाहे सर्वं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके नारायणे नमोस्तुते. सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं मंगलाय तनहरि लक्ष्मी प्रशावसया जयसे नाकुलसे नाकुलासे विनायक मानव स्वामी सरस्वती प्रणमाय सर्वकार्यार्थे भीषण जनार्दनाः नेत्रोरकस्पर्शः श्रीमरुतमां श्री शिवरागवे वैवस्वतनटाव्यंशतमे युगजये प्रथमजने जम्बुद्वीपे भरतखण्डे रामक्षेत्रे बुद्धावतारे दण्डकारण्ये गोदावरी दक्षिणारे सन्ध्यावर्धमाने क्रोधी नाम संवत्सरस्य उत्तरायणे ग्रीष्मऋतौ चैत्रमासे शुक्लपक्ष अद्य प्रतिपद्यान्यवासरः वासरस्तोद्यवासरद्यवसनक्ष अश्विनी दिवसनक्षत्रे मेषस्य प्रथमानि मीनसे सूर्ये शेषेषु ग्रहेषु यदा यथौ राशिस्थानानि शुभनामय शुभकरणे मङ्गलं विशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ मम आत्मनः सकल धर्म शास्त्र पुराण उक्तफल प्राप्ति अर्थं जामदग्नि गोत्रे उत्पन्नः रामसिंह दासः यजमानः अहं मम अस्माकं सर्वेषां सह कुटुम्बानां सह परिवार युतानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थं समस्त मंगल अभ्युदय अर्थंच प्रतिवार्षिक विहित चैत्र मास प्रतिपदा निमित्तक घटस्थापना आख्यं कर्म करिष्ये.
मम आत्मना सकल धर्म शास्त्र पुराण उक्तफल प्राप्ती अर्थ जामदग्नि गोत्रे उत्पन्नः रामसिंह दासः यजमानः अहं मम अस्माकं सर्वेषां सह कुटुम्बानां सह परिवार युतानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धी अर्थ समस्त मंगल अभ्युदय अर्थंच प्रतिवार्षिक विहित चैत्र मास प्रतिपदा निमित्तक घटस्थापना आख्य कर्म.
तत्राजसिद्ध्यर्थं महागणपति पूजां च करिष्ये. वक्रतुण्डवाकय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सिद्धिविदौ साङ्गं सपरिवारं सायुधं अस्मिन् नारिकेलफले महागणपतिम् आवाहयामि स्थापयामि. गङ्गे च गोदावरी नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्ध्यं करो. वरुणाय नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. आगमनपूर्वे घण्टारवतन्त्र देवताभानलक्षणं घण्टिकायै नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. भोदीपदेवकर्म साक्षीय विघ्नकर्ता यावत् कर समाप्त तावत् दीपनाथाय नमः. दीपनाथाय नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि.
अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सभायाभ्यन्तरं शुचिः पूजाद्रव्येण सम्प्रोक्षात्मानं च प्रोक्षेत तज्ज्ञानं वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणाधिपतये नमः. ध्यायामि. महागणाधिपतये नमः. आवाहयामि. आसनस्थाने अक्षरान् समर्पयामि. पाणी घाला. महागणाधिपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. अर्घ्यं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. पाणी घाला. आचमनीयं समर्पयामि. महागणाधिपतये स्नानं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. महागणाधिपतये नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रे समर्पयामि. महागणपतये नमः. यज्ञोपवीतां अक्षरान् समर्पयामि. महागणाधिपतये नमः. पूजार्थे ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. महागणाधिपतये नमः. धूपं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. महागणाधिपतये नमः. दीपं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. नैवेद्यार्थे पुरतस्थापितो सर्वोक्तहारनैवेद्यं समर्पयामि. अमृतोपस्तरणमसीति नमः. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. उत्तरापोचनं समर्पयामि. हस्तप्रक्षालं समर्पयामि. मुखप्रक्षालं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि. महागणाधिपतये नमः. मुखवासार्थे पूगीफलताम्बूलदक्षिणां समर्पयामि. महागणाधिपतये नमः. नमस्कारं समर्पयामि. दक्षिणाभावे नमस्कारं समर्पयामि. महागणाधिपतये नमो नमः. मंत्राक्षरां समर्पयामि. कार्यं मे सिद्धिमायतु प्रसन्निधिरात्रि विघ्नानि नाशमायन्तो सर्वाणि सुरनायकानया पूजा सकलविघ्नार्था विघ्नेश्वर महागणपते प्रियराम. फलेन प्रसन्न त्रैलोक्याश्रम तस्मात् फलास्य मनोरथाः. द्वन्द्वूर्वे मृजामन्दाच सौभाग्यसते सर्वकार्येषु शोभना.
अनंत सस्याप्रिया नमामि सुन्दरां या सामापयं सोमराजाय शोभना औषध्यकरणाद्य ता अद्य कलशार्चने. वरुणाय नमः. सकलपूजार्थे गन्धाग्रपुष्पं समर्पयामि. वस्त्रोपवस्त्रार्थे कर्वासवस्त्रं समर्पयामि. वरुणाय नमो नमः. श्रीमहालक्ष्मी चन्दनं समर्पयामि. वरुणाय नमो नमः. चन्दनं समर्पयामि. पूजार्थे पुष्पं पत्रं समर्पयामि. वरुणाय नमो नमः. तुलसीपत्रं समर्पयामि. वाचयारापां दीपं अग्रवाहनं वरुणाय नमो नमः. मन्त्राक्षरान् समर्पयामि. अनेन पूजनेन वामदेवं प्रीतां कलशं सम्प्राप्य देवपूजार्थे देवपूजां सकल शान्तिरो सुप्रसन्नो वरदो भव. नमो देव्यै महादेवी विश्वायै नमः. प्रियता प्रदान घटस्थ महालक्ष्मी प्रसन्नं सपरिवारं सायुधं शरीरम् आवाहयामि स्थापयामि. घटस्थ महालक्ष्मीम् आध्यायामि. घटस्थ महालक्ष्मीम् आवाहयामि. घटस्थ महालक्ष्मीम् आसनस्थाने अक्षरां समर्पयामि. घटस्थ महालक्ष्मी नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानं समर्पयामि. घटस्थ महालक्ष्मी नमो नमः. सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. घटस्थ महालक्ष्मी नमो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे निर्मिते कर्वासवस्त्रे समर्पयामि. घटस्थ महालक्ष्मी नमो नमः. उपवीतार्थे अक्षरान् समर्पयामि. घटस्थ महालक्ष्मी नमो नमः. वस्त्रोपवीतान्ते आचमनीयं समर्पयामि. घटस्थ महालक्ष्मी नमो नमः. विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि. हरिद्रास्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालङ्कारमुख्या हि देवी त्वां हरिद्रा कुङ्कुमं सकला सौभाग्यद्रव्ये च समर्पयामि. माल्यादिने सुगन्धिने मालत्यार्यमयार्थ पूजार्थ पुष्पाणि प्रतिना सेवन्तिकपाटलाये पुन्नागिराहार पुष्पैः बिल्वप्रवालनादेन पूजयामि. जगदीश्वर मे प्रसीदो. घटस्थ महालक्ष्म्यै नमो नमः. पूजार्थे पुष्पं पत्रं समर्पयामि. वनस्पति रसभूत गन्धाढ्यगन्ध उत्तमाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यता. घटस्थ महालक्ष्म्यै नमः. अगरबत्ती धूपं समर्पयामि. साजन दीपं त्राहि मां घोरा दीपोऽयं प्रतिगृह्यतां. घटस्थ महालक्ष्म्यै नमो नमः. दीपं समर्पयामि. नैवेद्यं गृह्यतां देवा ईप्सितमेव शर्करा खण्ड खाद्यानि आहारं भक्षभोजनं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां. घटस्थ महालक्ष्म्यै नमः. नैवेद्यार्थे पुरतस्थापितो सर्वोक्तहार नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, दानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. उत्तरापुरुषं हस्तपूजां मुखपूजामि आचमनीयामि. करोद्वर्धनार्थे चन्दनं समर्पयामि. घटस्थ महालक्ष्म्यै नमः. मुखवासार्थे पूगीफलताम्बूलदक्षिणां समर्पयामि. घटस्थ महालक्ष्म्यै नमः. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यद्यत् सकलं नारायणाय. घटस्थ नमः. मन्त्राक्षरान् मंगलार्चरिवं करोमि. नमः सर्वहिताय जगत्साष्टाङ्गे प्रयत्नयम घटस्थ महालक्ष्मी नमस्कारं समर्पयामि. यानि कानि च जन्मान्तानि प्रदक्षिणां घटस्थ महालक्ष्मी प्रदक्षिणाभावे नमस्कारं समर्पयामि. अच्युतां नमो दिव्ये महादेवे शिवाय वन्दना यदा पठता घटस्थ महालक्ष्मी नमः. मन्त्राक्षरान् समर्पयामि. आवाहं न जानामि न जानामि पूजां रूपावाहं न जानामि न जानामि पूजां क्षम्यतां परमेश्वर. मन्त्रैः यत्पूजं मया देव त्वमेव नमः तस्मात् भावेन रक्ष रक्ष परमेश्वरी. अपराध सहस्राणि दासोत्तमां गतं पापाग्रपुण्यां रूपं देहि यशो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामान् अनेन कृतपूजनेन ते श्री घटस्थ महालक्ष्मी प्रीयता. पंचांगस्थ महागणपतये नमो नमः. गन्धाक्षरपुष्पं हरिद्रा कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्ये च समर्पयामि. पंचांगस्थ महालक्ष्मी नमः. पुस्तकस्य सरस्वत्यै नमो नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षरपुष्पं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि.
नऊ यादी राजे. युवको धूमधान्यादि तिलाकुङ्कुश श्यामकञ्चैव सप्तधान्यं क्षिपाम्यहम्. विश्वेश्वरीं जगद्धातिं सिद्धसंहारकारिणीं निद्रां भगवतीं विष्णुरतलान्ते च प्रभो ब्रह्मोवाच तमं स्वाहा तमं सदा तमहिषट्कारस्वरात्मिका सुधा तमक्षर मात्रा अर्धमात्रा सुधामिता चार्या विजया त्वमेव सन्ध्या सावित्री त्वं देवी जना त्वयि तद्धारे विजं त्वयि सृजय त्वयि तत्पाल देवी त्वयि विष्णु महाविद्या महामाया महामोहाद्रि महादेवी महेश्वरी प्रकृति शून्यगुणकारात्रि महारात्रि मोहरात्रि जाणे त्वमेश्वरी शांति शांतिदेवजा खड्गिनी शूलिनी घोरा घरिणी जगिनी जापणे भूषण्डी प्रयागराज सौम्या समय परापराणां परमात्ममेव परमेश्वरी यच्च किञ्चित् तस्य सर्वस्य सात्वं किमुस्मे यया त्वया जगर्षा जगर्पाद्यदेव सोऽपि निरानन्दस्तां विष्णुशरणं हिमाचलकार्यस्तोतु शक्तिमान् वेद सातवृतं प्रभावी मोहित प्रबोधोक्षक्रियतामसि हन्तुमेधौ महासुरौ धान्यं प्रक्षिपाम्यहम्. शून्यनौ सम्पूर्णयाति सद्यो वन्दे तमच्युतम्. अनेन प्रतिवाक्षरविहित चैत्र घटस्थापना खेनगणातेन श्रीजगदम्बा माऊली परमेश्वरी प्रीतां केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविन्दाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. महागणपते नमः. उत्तराराधाय नमस्कार करोमि. यान्तु देव इष्टकामनागज आवाहित महागणं विसर्जयामि. मंगलमूर्ति मोरया कृतकरुणा परमेश्वरः प्रीता कल्याणचिदङ्कारिं चिन्ताशमनोर्दाः देवद्विजप्रसादेन सर्वे अर्धा वन्दे इच्छितमनोरास फला सन्तु जगदम्बा माऊली परमेश्वरी प्रखण्डदया कृपा प्रसाद सिद्धिरस्तु.
खंय गेलो
माळ
म्हणून माझा पण काढा.
माळ
काय घ्या आणि मला व्हॉट्सअप.
नमः. नमः प्रभद्राय नियता प्रदास्तां श्री गणेश महालक्ष्मी नमः.
वदन देवोत्कर्म पावत आहेत. सर्व कार्याची सिद्धी करण्याकरिता श्री गणपती ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर हे तोरणे उभारावे. मंगल स्नान अभ्यंग स्नान करून ब्राह्मणासह देवांची व गुरूंची पूजा करावी व त्याचप्रमाणे वर्षफल वाचावे, श्रवण करावे, म्हणजे सर्व वर्ष लाभदायक होईल. प्रथम मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुलिंबाचा कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे, म्हणजे व्याधींचा नाश होऊन सुखविद्या, आयुष्य व लक्ष्मी, संपत्ती व संतती प्राप्त होतात. मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर यांच्यासह पुष्पांसहित कडुलिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरिता भक्षण करावे. पंचांगस्थ गणपतीचे ब्राह्मण व ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानदिकांची संतोषवनी मिष्टान्न भोजन सुख घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुष्प पुण्यपुरुषांच्या कथा ऐकून दिवस घालवावा, म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाचे जाते. राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते व प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्याचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेधाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुहृद होते. रसपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक वृद्धी होते व पाश्चात्य धान्यनिधीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. प्रतिवर्षी वसंत ऋतू पुण्यकारक अशा चैत्र महिन्यातील महिना सर्व नवीन वर्षफल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य व यश आणि लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, गुरु, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू व केतू व सर्व शत्रूंचा नाश करोत. वर्षफले प्रतिपदेच्या दिवशी भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्य सहित होऊन आनंदाचे व धनधान्याचे वृद्धी होतात, युक्त होतात. सर्व सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु हा गौरवाचा व शुक्र कोमलवाणीची वाढ करो, शनी आनंद व राहू बाहुबल देव आणि हे केतू तुमच्या कुलाची उत्पत्ती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते. नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो. योगांचा श्रवणाने योग विना योग न होतो, विनाश होतो व करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषांकडून नित्य पंचांग श्रवण केले असता नित्य प्राप्त होतात. श्री सूर्य सिद्धांत मनाने जगाच्या उत्पत्ती करून ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्ष आहे, त्यापैकी पन्नास वर्ष होऊन गेली. रामतत्त एक्क्याण्णव वय तीन अक्षरे होऊन गेली व चार युग एक हजार वेळा येऊन गेली. म्हणजेच ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा मनु होतात व चार अक्षणी, नऊ ब्रह्मसर्विणी, दहा धर्मसर्विणी व अकरा रूपसर्विणी व देवसर्विणी, इंद्रसर्विणी. त्या एक एक मनूत एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाची वर्षे त्रेचाळीस लक्ष वीस हजार आहेत. या प्रमाणे आक्षूपर्यंत होऊन गेली. चालू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे आहे. वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस युगे जाऊन अष्टा अठ्ठावीसावे महायुग चालू आहे. कृतलक्ष्मी युगाची वर्ष सतरा लक्ष अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाची वर्षे बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापार युगाची वर्षे आठ लक्ष चौसष्ट हजार, प्रांत चालू असलेल्या युगातील वर्ष आठ लक्ष हजार असे आहे. कलियुगामध्ये सहा शतलक्ष आहे. इंद्र, इंद्रप्रस्थ, युधिष्ठिर व धर्म राज होता. त्यात शके तीन हजार चव्वेचाळीस वर्ष. दुसरा उज्ज्वल येथे विक्रम झाला, त्यात शके एकशे पस्तीस वर्ष. तिसरा पैठण येथे शालिवाहन शके अशके अठरा अठरा हजार वर्षे. चौथा वैतरणी नदीचे काठी विजयाविरुद्ध होईल व त्यात शक दहा हजार वर्ष. पाचवा पाचवा वर गौड देशात धारातीर्थ नागार्जुन होईल व त्या शके चार वर्ष. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा वर्ष शक आठशे एकवीस वर्ष. कलियुगात एकंदर वर्षातील पाच हजार एकशे पंचवीस वर्षे मागे पडली. चार लक्ष सव्वीस हजार आठशे चौ पंच्याहत्तर वर्षे शिल्लक आहेत. या क्रोधीनाम संवत्सरात लोकांनी विषय वासना वाढेल, विषय वासना वाढेल, उंदीर व टोळ यांचा उपद्रव वाढेल, पाऊस पुष्कळ पडेल, धान्य वृद्धी होईल, लोकांमध्ये व राग व लोभ हे विकार वाढतील. सौराष्ट्र राठे काठेवाड, पंजाब, उत्तर प्रदेशात ईशान्य भाग, वराड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा येथील ठिकाणी रथांचे फल बंगाल पतीमध्ये, मेधावतीचे फल बिहार व जबलपुराचे बाजूस असलेले गंगेच्या दक्षिणेस एव गंगा आणि शोण यांच्या संगमाने पूर्वेस व धान्यवृद्धीचे स्वामीचे फल गुजरातमध्ये आणि राजस्थान यामध्ये गुहाभाग अर्धेयाचा फल आंध्र प्रदेशात व सेनिशाचे फल पंजाब व काश्मीरमध्ये, श्रेणाचे फल दिल्ली व पंजाब उत्तरेकडील प्रदेश व फलप्रतीचे फल गुजरात व सौराष्ट्रामध्ये व राजा मंगळ असल्याने धान्य आणि संपत्ती कमी होईल. आग, चोर या आणि रोगराई पासून त्रास होईल. पाऊस कमी पडेल. मंत्री शनी आणि आहे म्हणून पाऊस कमी पडल्याने धान्य, फळे, फुले कमी पिकतील मिळतील. आग आणि चोर यापासून लोकांना त्रास होईल. रोगराई वाढू वाढून लोक सुखी होणार नाहीत. मेधापती शुक्र असल्यामुळे पाऊस चांगला पडून धान्य मुबलक होईल आणि संतती संपत्ती वाढेल व ते लोकांना सुख समाधान मिळेल. खरीपाचा स्वामी मंगळ असल्याने पाणी व धान्य कमी होईल. आगीपासून आणि चोरापासून त्रास वाढेल. लोकांमध्ये रक्ताचे विकार वाढ मुबलक मिळेल. रब्बीचा स्वामी रवी असल्याने पाण्याची टंचाई होईल, रोगराई वाढेल. जोंधळा हरभरा कमी पिकेल. दिरंबाच्या अधिपती मंगळ असल्याने कोवळे व तांबडे कापड, रक्तचंदन, तांबे याची किमती वाढतील. आर्द्रा प्रवेश ज्येष्ठ शुक्ल चौदा शुक्रवारी शुक्रवारी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून सहा मिनिटांनी सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्याचे फल लोकांचा चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत लोक सुखी समाधानी होईल. यावर्षी वारुण नावाचा मेघ असल्याने यज्ञ याग होतील, सर्वत्र आनंद होईल. सुसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल व पृथ्वीवर जलमय होईल. यावर्षी पृथुश्रवस नावाचा योग असल्याने पाऊस कमी पडून धनधान्याची पुरवठा होईल. पशुपालक श्री विष्णू श्रीकृष्ण म्हणून जनावरांचा आनंद होईल व धनधान्य वाढेल. दूध दुभते भरपूर होईल. मेधानिवास वाण्याचे घरी असून रोहिणी नक्षत्र संधीवर पडले आहे व त्यामुळे खंडित वृष्टी होऊन कमी धान्य कमी होईल. यावर्षी चार आडक म्हणजे पूर्वजन्याचे सर्व एकंदरीत चांगले असून या त्यापैकी सहा भाग नद्या व पर्वत यावर, सहा भाग पृथ्वीवर. याप्रमाणे इंद्र वर्षाव करतील. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते. वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते. नक्षत्राचे पातक जाते. योगांचे रोगांचे योगाने रोगांचे निवारण होते व कर्णाच्या श्रवणाने चिंतेत मनोरथ सिद्ध होतात. सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाने फल मिळते. हे शुभकार्य फल संवत्सराच्या दिवशी होऊन भक्तीने श्रवण करत असता वर्षभर सुखी होईल. कायेन वाचा मनसेन्वा बुद्ध्यात्मना वा प्रत्यक्ष भावा करोमि यत्नं सकल सत्यनारायणाचे समर्पयामि.
काय ते आरत करतो.
जय जय रघुवीर समर्थ.
महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी त्रिभुवन पाता तुझ ऐसे नाही तुझ ऐसे नाही. त्याही जमलो परंतु त्याही जमलो परंतु न बोले काही काही वाद करिता पडलो प्रवाही पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागी ते तू भक्ता लागी काम सुलभ जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा होती निजदासा. क्लेशापासून दूर क्लेशापासून दूर तोही भवपाशा आंबे तुझ वाचून कोण करील आशा कोण करील आशा. मराळ कल्लीन झाला नरवर तल्लीन झाला पदपंकजलेशा जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी. सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी आदि ज्योतांगण चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.